जो पण येईल, जो पण निवडून येईल, त्याला स्वतःच्या मतावर नाही तर बाबासाहेबांच्या संविधानावर चालायचं एवढं लक्षात ठेवा. कारण जोपर्यंत या देशामध्ये माझ्या भीमरायाचं संविधान आहे, जोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान आहे, तोपर्यंत या देशात निवडून येणारा मग तो साधा ग्रामपंचायतीमधला सरपंच असू द्या, विधानसभेतला आमदार असू द्या, संसदेमधला खासदार असू द्या, त्याला माझ्या बापाच्या संविधानावरच जायचंय, लक्षात ठेवा. त्यामुळे संविधान बदलायची भाषा करणाऱ्यांना आता कळलं 4 तारखेनंतर. परंतु या ठिकाणी एकच म्हणायचंय, चला म्हणून खास गवारे साहेब या ठिकाणी तेच गीत या ठिकाणी सादर करतायत की 15 ऑगस्ट 1947 रोजी माझा भारत देश स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950 रोजी माझ्या भीमरायाच्या संविधानामुळे प्रजेची सत्ता आली, पण ती बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे आली. आणि म्हणून संविधान बदलायची भाषा करू नका, कारण आम्ही बाबासाहेबांची पोरं आहोत, आम्ही भीमाची पोरं आहोत, आम्ही कधी कुणाच्या वाट्याला जात नाही. आणि आम्ही बाबासाहेबांना मानणारे आहोत, तथागतांच्या विचारावर चालणारे आहोत. आम्ही कधी कुणाच्या वाट्याला जात नाही. जर आमच्या वाटेला कोण गेलं आणि बाबासाहेबांचं संविधान बदलायला गेलं तर त्याला मातीत गाडल्याशिवाय ही भीमाची पोरं राहत नाही.
हॅलो. शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव, शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे आणि माझ्या भीमाने रुजविला प्रेम बंधू भाव आहे. अरे भारत को हिंदुस्तान कहने वालों, ये तो बताओ तुम्हारा धर्म क्या? तुम्हारे पूर्वजों ने इसे महाभारत कहा, अरे तुम्हें बताने में शर्म क्या? इसलिए तुम्हारा ही राम है और तुम्हारा ही श्याम है. तुम्हारे राम और श्याम में हमारा क्या काम है? तुम्हारा ही राम है और हमारा ही श्याम है. तुम्हारे राम और श्याम में हमारा क्या काम है? अरे गुलाम है इस धरती का ईश्वर, क्योंकि भारत का सात बारा सम्राट अशोक के नाम. सम्राट अशोक. म्हणून म्हणतोय, अरे कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा. अरे कायदा भीमाचा पण.
फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, अरे शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर. कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर. आपण खरं कुणाला म्हणतो, खोटं कुणाला म्हणतो, कोणी काय इतिहास लिहिला, पण खरं काय खोटं काय हे आपण जाणलं पाहिजे. म्हणून अरे खरा देश प्रेमी ठरला घटनाकार, आणि विधीला पूर्ण उरला असा विद्यादार. या देशात काही खोटे इतिहास आणून लोकांना येड्यात काढायचे काम चालू होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात सत्य लिहिलं. म्हणून अरे त्या देशा सावरलं त्या गांधीला तारलं, देशा सावरलं त्या गांधीला तारलं, पेनाच्या त्या टोकावर, पेनाच्या त्या टोकावर, किती शोभला, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर, किती शोभला असता भीम नोटावर.